श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये पंचमहायज्ञावरती व्हिडिओ करायचा असं बोललो होतो. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय? माणसाला प्रत्येक आयुष्यात कोणाचे कोणाचे तरी ऋण फेडणं गरजेचं असतं. त्यात ऋषीमुनींचे ऋण आले, पितरांचे आले, सर्वांचे, गाईचे, सर्वांचे ऋण माणसाच्या डोक्यावरती असतात. माऊलींनी आपल्याला पंचमहायज्ञ करा असं सांगितलं आहे. किंवा कोणतीही तुम्ही सेवा घ्यायला जरी गेला तरी पंचमहायज्ञ व अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप व तीन अध्याय स्वामी चरित्रातील दररोज वाचन हे सांगितलंच जातं. तर पंचमहायज्ञामध्ये पंचमहायज्ञ म्हणजे पाच गोष्टी. त्यामध्ये सर्वप्रथम एक गाईला एक दररोज घास किंवा थोडं वैरण, किंवा जर समजा तुमच्या जवळ गाई नसेल, तुम्हाला तिथे जाता येत नसेल, तर महिन्यातून एकदा त्या गाईच्या पेंडी किंवा त्याला काहीतरी अन्नदान करा गाईसाठी. म्हणजे महिन्यातून एकदा तुम्ही जर गाईला पावती केली, दररोज आमच्या नावाने एवढे एवढं तुम्ही खाऊ घाला गाईला, तर तो त्यात एक समावेश होऊ शकतो किंवा होतो. आपल्याकडे समोर गाई नसेल तर, जर गाई असेल तर दररोज गाईला एक गरम पोळी खाऊ घालावा. त्यामध्ये एक पहिला पंचमहायज्ञामधील हा एक यज्ञ आहे. दुसरा यज्ञ म्हणल्यानंतर दक्षिण भिंतीला आपल्या किंवा कोपऱ्याला मुंग्यांसाठी साखर ठेवायची. मुंग्यांसाठी साखर ठेवलं की मुंग्या खाऊन तृप्त होतात. तिसरा पंचमहायज्ञ म्हटला तर घरात कोणीही व्यक्ती आलो येऊ दे, लहान मूल असू दे किंवा कोणीही घरात आलं तर त्याला संतुष्ट करून घरातून बाहेर सोडायचं आहे. लहान मुलगा असेल तर एक चॉकलेट, बिस्किट किंवा कोणीही आले तरी चहा, पाणी, नाश्ता करायचा आहे, जेणेकरून तो मनुष्य घरातून संतुष्ट होऊन जाऊ दे व त्याचा शुभ आशीर्वाद किंवा त्याचा आत्मिक आशीर्वाद आपल्याला मिळू दे. यासाठी चौथं पंचमहायज्ञ म्हटला तर आपण तुपाचा कागद दररोज जाळायचा आहे. तुपामध्ये थोडा कागद भिजवून तो जाळावा, गॅसवर ठेवून जाळला तरी चालतो, काय अडचण नाही. सकाळी उठल्या उठल्या हे करावं. पाचवा म्हटला तर पितरांसाठी आहे तो. दररोज बारा वाजता दुपारी आपण जेवण करतो ना, त्यातून तो एक घास काढून किंवा थोडी छोटीशी पोळी काढून एक त्यावर भाताचा घास ठेवायचा, किंवा आपण जे जेवण करतोय थोडं थोडं अन्न पितरांसाठी घराच्या वरती ठेवायचं आहे दररोज दुपारी बारा वाजता. त्यामुळे तुमच्या पितरांना पण शांती लाभेल व तुम्हाला पण शुभाशीर्वाद प्राप्त होतील.
रुटीनमधल्या किंवा दैनंदिन जीवनातलाच एक भाग आहे. तो सहजच पूर्ण होऊ शकतो व ते करून बघा, नंतर तुमच्या आयुष्यात किती बदलाव येतो ते पहा व कळवा. श्री स्वामी समर्थ.